देशभरात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण रंगांची उधळण करत होळी साजरी करताना दिसत आहेत. सोशल मीडियावर होळीचे अनेक व्हिडिओही व्हायरल होत आहेत. सोशल मीडियावर रंगपंचमीचे व्हिडिओ अन असंख्य रील्स पाहायला मिळत आहेत. अनेक रीलस्टार होळीच्या सणाचा उत्साह दाखवण्यासाठी वेगवेगळे हटके कंटेंट तयार करत आहेत. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तरुण तरुणी धावत्या बाईकवर धोकादायक स्टंट करताना दिसत आहेत. मात्र हा स्टंट करताना तरुणीचा तोल जातो आणि ती जोरात आपटते. अपघातात तरुणीला इजा झाली नाही, मात्र अशाप्रकारे धोकादायक स्टंट न करण्याचा नेटकऱ्यांनी सल्ला दिला आहे. तरुण दुचाकी चालवत असून त्याच्या पाठीमागे बसलेली तरुणी चक्क धावत्या गाडीवर तरुणाला रंग लावण्याचा प्रयत्न करत आहे. रंग लावण्यासाठी ती गाडीच्या सीटवर उभी राहते अन पुढच्याच क्षणी तोल जाऊन जोरात आपटते. यामध्ये तरुणीला कोणतीही इजा झाली नाही. मात्र अशाप्रकारे रील्स बनवणे जीवावरही बेतू शकते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर जोरदार प्रतिक्रिया दिल्या आहेत. अनेकांनी तरुणीला असे स्टंट न करण्याचा सल्ला दिला आहे, तर काही जणांनी अशा लोकांमुळेच अपघात होतात, असे म्हणत संताप व्यक्त केला आहे.